रेसिपी दाखवणार आहे. तर मी तुम्हाला बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. आता माझा आज उपवास आहे, तर म्हटलं चला आज अशी झटपट अशी आपण उपवासाची जी रेसिपी करतो तीच तुम्हाला दाखवायला पाहिजे. जर आपला उपवास असेल तर आपण साबुदाणा वगैरे खात असतो, पण मला साबुदाणा आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त ते करत नाही. तर ही एकच रेसिपी आहे. जर समजा दोन उपवास लागोपाठ असेल तर मग एखाद वेळेला मी हा बटाट्याची ही रेसिपी बनवते. आता काल एकादशी होती आणि आज मंगळवार आहे, तर आज दुसरा उपवास आहे, तर म्हटलं चला आता थोडंसं तरी काहीतरी खायला पाहिजे. तर चला आपण रेसिपी सुरुवात करूया. तर मी इथे एक पॅन गरम करायला ठेवला आहे. झटपट अशी ही रेसिपी होते. सर्वात अगोदर आपण तेल टाकणार आहोत. दोन चमच तेल गरम करायचं आहे. मी तीन बटाटे घेतले आहेत आणि बटाटे मी उकडून घेतले, त्याची साल काढली आहे आणि असं त्याला हे कापून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण हिरवी मिरची घालणार आहोत. तिखट तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही घाला. तर इथे मी तीन मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याला बारीक असं कट केलंय. तर मिरच्या आपण छान अशा फ्राय करायच्या आहेत. तेल छान गरम झाले त्याच्यामुळे मिरच्या आपल्या पटकन तळल्या गेलेल्या आहेत आणि गॅस मी स्लोच ठेवला आहे. स्लो गॅसवरती आपण ही रेसिपी करणार आहोत. आणि यामध्ये आपण हे बटाटे टाकायचे आहेत. ही रेसिपी आमच्या इथे इतकी आवडते की माझा उपवास आहे पण खायला सर्वजण तयार असतात. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर जेव्हा मी बटाटे उकडले होते तेव्हा सुद्धा मी यामध्ये मीठ घातलं होतं. अंदाजाने मीठ घालायचं आहे. अगदी झटपट होते. आणि हे एकदा आपण हलवून घेऊया. तेलामध्ये आपल्याला छान असं फ्राय करायचंय. बटाटे मी जास्त नाही उकडले, जरासे कच्चे असे ठेवलेले आहेत, जेणेकरून तेलामध्ये सुद्धा हे छान असे फ्राय होतील. आता आपण हे झाकून ठेवूया. मी इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे. सॉरी मी इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्ही कच्चा बटाटा सुद्धा घेऊ शकता, पण लाईव्ह मध्ये कच्चे बटाटे शिजायला भरपूर टाइम लागेल म्हणून मी उकडून घेतलेले आहेत. नाहीतर एरवी मी जो कच्चा बटाटा असतो त्यालाच कट करून पटकन बनवत असते. आणि ही रेसिपी आपण स्लो करणार आहोत, त्याच्यामुळे टेस्ट खूपच छान येणार आहे. तर इथे आपण एक वाफ याला येऊ देणार आहे, जेणेकरून छान असं तेलामध्ये ते छान असं फ्राय होईल आणि चव सुद्धा छान लागेल. तोपर्यंत आपण आणखीन एक काम करणार आहोत. मी इथे दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे, आंबट दही घ्यायचं नाही. आणि यामध्ये मी साखर घालणार आहे, जरासं गोडच करणार आहे, कारण की बटाटा आपण जरा तिखट करतोय आणि ही जी दही आहे ना ती आपण गोड अशी ठेवणार आहोत.
हे आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपला जो बटाटा आहे एक वाफ आलेली आहे, पहा एक वाफ आले. याला आपण एकदा हलवून घेऊया. थोडासा गॅस मी मीडियम करते, म्हणजे तुमचा वेळ जास्त जाणार नाही. एकदम स्लो वरती केलं तर खूप वेळ लागेल. जेव्हा आपण काही घरामध्ये दुसरं काम करत असतो तेव्हा आपण स्लो करू शकतो. पुन्हा आपण हे झाकून ठेवूया. आता मी इथे बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही बटाट्याऐवजी रताळे सुद्धा घेतले आणि अशा पद्धतीने बनवलं ना उपवासासाठी तर खूपच टेस्टी लागतं. त्याचबरोबर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालू शकता. जसे की आपण सगळेच जण शेंगदाणे भाजून छान असं त्याचा कूट करून घरून ठेवतच असतो, तो तुम्ही घालू शकता. पण मी जितकं साधं असेल तितकं बरं वाटतं, त्याच्यामुळे मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू शकता. तर सर्वात अगोदर ही जी दही आहे ही मी मिक्स करते, साखर घातलेली दही. दही आंबट शक्यतो घेऊ नका, नाहीतर ते खाताना व्यवस्थित लागणार नाही. फ्रेश दही असेल ना, आता तर उन्हाळा आहे म्हटल्यानंतर सगळेच जण दही घरीच बनवतात. आणि इथे आणखीन एक वाफ आलेली आहे. वाव, तर इथे आता तुम्हाला बघा खाली छान असे बटाटे आहेत ना आपल्या तेलामध्ये छान असे फ्राय होतात, त्याचा रंग सुद्धा लालसर असा होतोय. आणि आपली भाजी तयार आहे, आपण काढून घेऊया. गॅस मी बंद करते. आहे की नाही एकदम झटपट अशी. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही डायरेक्ट कच्च्या बटाट्यापासून केलात ना तर आणखीन याला टेस्ट येते.
तर इथे मी पहा बटाट्याची भाजी आणि दही असा हा माझा उपवासाचा आजचा फराळ असेल. तुम्ही उपवासाला साधी सिंपल अशीच रेसिपी करता, फळं खाता किंवा आणखीन तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.